नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर digital vivekमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एखादं गीत किंवा एखादी कविता अलौकिक तेज घेऊन जन्माला येते आणि त्या तेजाने संपूर्ण समाजमन उजळून जातं. असंच एक गीत दीडशे वर्षांपूर्वी जन्माला आलं. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे पंच्याहत्तर साली वंदे मातरम हे गीत रचलं. वंदे मातरम ही नुसती सहा अक्षरं नाहीयेत, तर जाज्वल्य राष्ट्रभक्तीने, भारतीयत्वाने ओतप्रोत भरलेली अशी ही अक्षरं आहेत. आजही वंदे मातरम असं म्हटलं तर एक वेगळं स्फुरण चढतं. स्वातंत्र्य लढ्यात सामान्य जनतेच्या मनात भारत मातेबद्दलचं प्रेम जागृत करण्याचं काम वंदे मातरम या गीताने केलंय आणि आजही त्याचं वलय कायम आहे. आज याबद्दल बोलण्याचं कारण म्हणजे या निमित्ताने नुकतंच संगीत आनंदमठ हे नाटक रंगभूमीवर आलंय आणि अल्पावधीतच जाणकारांनी आणि नाट्यप्रेमींनी या नाटकाची दखल घेतली आहे. आणि आज या नाटकाच्या निमित्ताने एका खास व्यक्तीशी आपण गप्पा मारणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत साप्ताहिक विवेकच्या वाचकप्रिय लेखिका, कसदार आणि अभ्यासपूर्ण लेखनामुळे सोशल मीडियावर सुद्धा त्यांचा मोठा वाचक वर्ग आहे. उत्तम वक्ता असं अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. अशा विनीता तेलंग आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार विनीताताई, मी digital vivekवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार. धन्यवाद.
पण एक खास गोष्ट आहे, आज नाटककार विनीता तेलंग यांच्याशी आम्ही गप्पा मारणार आहोत. विनीताताई, या नाटकाविषयी तर आपल्याला बोलायचंच आहे, पण या आधीचं सरस्वतीची पालखी हे तुमचं पहिलं नाट्यरूप लेखन आणि त्याचं सुद्धा एक खास कारण आहे, तर त्याविषयी आधी आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, हो. नक्कीच. आणि मलाही त्याच्याबद्दल आधी सांगायला आवडेल, कारण मुळामध्ये मी लेखिका म्हणून ह्या सगळ्या जगामध्ये पाऊल ठेवलं तेच मुळात विवेकमुळे. म्हणजे अश्विनीताई मयेकरांनी माझा पहिला एक लेख सोशल मीडियावरती वाचला, त्याच्यातून मग मी विवेकला लिहायला लागले. आणि मग अरुणाताई ढेरे जेव्हा साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष झाल्या तेव्हा अश्विनीताईंनीच एक खूप सुंदर कल्पना मला सांगितली की अरुणाताईंनी आपल्या सगळ्या ऐतिहासिक किंवा पौराणिक नायिकांच्याकडे ज्या एका वेगळ्या दृष्टीने बघितले, मग ती मैत्रेयी असू दे, उर्वशी असू दे, राधा असू दे, कुंती असू दे, द्रौपदी असू दे, तर ह्या सगळ्या नायिकांचं त्यांच्यामधलं एक माणूसपण, त्यांचं बाईपण हे अरुणाताईंनी आपल्यासमोर आणलं.
तर अश्विनीताईंनी अशी कल्पना केली होती की ह्या सगळ्या जणी अरुणाताईंच्याबद्दल काय बोलतील, की त्यांच्या मनामध्ये अशी काही कृतज्ञता असेल का, किंवा त्यांना असं वाटेल का की ह्या बाईला कळलं खरं आम्ही कोण आहोत ते.
हम्म.
तर ती कल्पना मला खूप आवडली. आणि मग सरस्वतीची पालखी, कारण हे सगळं सरस्वतीचा दरबार आहे आणि ती पालखी त्या संमेलन अध्यक्षाच्या खांद्यावर असते, त्यामुळे सरस्वतीची पालखी असं रूपक वापरून त्याच्यातून अरुणाताई काही घट नेत आहेत.
बरोबर.
या एकेका घटातून ही एक एक व्यक्तिरेखा बाहेर येते आणि त्या त्यांच्याविषयी एकमेकींशी बोलतात, अशी कल्पना करून तो लेख लिहिला होता. तो लेख वाचल्यानंतर दिलीपजी करंबेळकर, रमेशजी पतंगे यांच्या यांना असं वाटलं की हे खूप असं डोळ्यासमोर उभं राहतंय, तर ह्याचं नाटक होऊ शकेल, म्हणून मग त्याचं नाट्य रूपांतर केलं.
वा. हम्म.
पण त्याची पण एक गंमत म्हणजे अरुणाताईंचं मोठेपण असं आहे की अरुणाताईंनी लिहिलेल्या सगळ्या नायिका बोलणार होत्या आणि त्यांच्याच काही कविताही त्याच्यामध्ये मध्ये मध्ये वापरल्या होत्या. पण अरुणाताईंनी ते सगळं स्क्रिप्ट जेव्हा वाचलं तेव्हा त्या मला म्हणाल्या की ह्याच्यात तर फक्त मीच दिसतीये, ह्याच्यात तू कुठं आहेस? मग ह्याच्यात तू कुठं आहेस म्हटल्यानंतर आणखीन थोडा त्याचा विचार केला की हे वर्तमान काळाशी जोडलं पाहिजे. म्हणजे लेखक एखादी कल्पना किंवा जुनं जे आपलं काही संचित आहे त्याचे नव्याने अर्थ उलगडून जसं अरुणाताईंनी लिहिलं तसं अरुणाताईंच्या पुढच्या पिढीची लेखिका म्हणून माझं हे काम आहे असं त्यांना अपेक्षित आहे असं मला जाणवलं की मी ते अजून थोडं पुढे नेलं पाहिजे.
हम्म.
आणि मग मानुषी नावाची एक तुझ्या माझ्यासारखी आत्ताच्या युगातली एक तरुणी त्याच्यामध्ये आली, तिचा एक मित्र आला आमोद नावाचा, आणि ती आता जे सगळं आजूबाजूला घडतं आहे त्याच्यातून तिला जे प्रश्न पडत आहेत ते ते प्रश्न ती विचारते आणि त्याची उत्तरं तिला ह्या सगळ्यांच्या व्यक्तिरेखांच्या मधून मिळतात. असं ते सगळं झालं. विक्रम भागवतांनी त्याचं दिग्दर्शन केलं. त्यांनी एक वेगळ्याच प्रकाराने ते केलं की बैठकीचं नाटक अशी कल्पना त्यांनी मांडली.
अच्छा.
म्हणजे आम्ही सगळेजण मोड्यावरती बसून बोलत होतो, पण आम्ही डायलॉग पाठ केले होते, म्हणजे अभिवाचन नव्हतं, आम्ही वाचत नव्हतो.
हम्म.
आणि मग मध्ये मध्ये त्या प्रसंगांना आवश्यक अशा काही हालचाली पण आम्हाला दिल्या होत्या. तर खूप सुंदर प्रयोग त्याचा पहिला झाला पुण्यामध्ये. स्वतः अरुणाताई पण होत्या, त्यांनाही खूप आवडला, रसिकांनाही खूप आवडला. पण त्याच्यात झालं असं की जानेवारीमध्ये प्रयोग झाला आणि मार्चपासून लॉकडाऊन लागला. म्हणजे अनेक पुढच्या प्रयोगाची निमंत्रणं आपल्याला आलेली होती. विवेक व्यासपीठतर्फेच आपण ते सगळं करणार होतो, पण सगळ्यांच्या परीक्षा झाल्यानंतर प्रयोग सुरू करायचे आणि मग जो लॉकडाऊन आला ते पुढे दोन वर्ष कोविडमध्ये गेली, त्याच्यात तो सगळा संच पण विस्कळीत झाला, त्यामुळे ते पुढे फार गेलं नाही.
हम्म.
पण येस, म्हणजे मी लिहिलं आणि ते पहिल्यांदा मंचावर आलं असं ते पहिलं नाटक होतं, एकांकिका होती.
वा, म्हणजे अशी कल्पना सुचणं हे सुद्धा खूप वेगळेपण आहे.
हो.
आणि आता दुसरं जे नाटक आहे संगीत आनंदमठ, तर त्याची सुद्धा अशीच एक कथा, म्हणजे काय निमित्त आहे आणि हे नाटक कसं जन्माला आलं?
अ, त्याची पण एक कहाणी आहे आणि ती पण खरं म्हणजे विवेकशीच जोडलेली आहे.
अच्छा.
<laughs> कारण साप्ताहिक विवेकनी जे वंदे मातरमचे दोन खंड केलेत ते त्याचे लेखक जे आहेत आणि संकलक मिलिंदजी सबनीस यांचा वंदे मातरमवरती गाढा अभ्यास आहे.
हम्म.
तर त्यांच्या मनामध्ये खूप होतं की आताच तू सुरुवातीला म्हणालीसच तसं हे वर्ष हे वंदे मातरमच्या जन्माचं दीडशेवं वर्ष आहे, सार्धशती आहे. तर ह्या निमित्ताने वंदे मातरम ज्या कादंबरीमुळे लोकांसमोर आलं त्या आनंदमठचं नाट्य रूपांतर मराठी रंगभूमीवरती यावं हे स्वप्न त्यांनी अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये जोपासलेलं होतं. तर मी श्री अरविंदांच्या साहित्याचा अभ्यास करत असल्यामुळे श्री अरविंदांची एक भवानी मंदिर नावाची एक छोटीशी संकल्पना आहे, तर त्याच्यावरती मी एक एकांकिका लिहिली होती संस्कार भारती करता. ती त्यांच्या वाचनात आल्यावरती ते मला म्हणाले की तुम्ही आनंदमठचं नाट्य रूपांतर कराल का? तर मी म्हटलं मी एवढं मोठ्या कादंबरीचं केलं नाही आहे तर मी प्रयत्न करते. अशामुळे त्यांच्या कल्पनेतून ते झालं आणि मग कादंबरी वाचून त्याचं नाटकामध्ये रूपांतर केलं आणि मग त्यातनं ती सगळी प्रोसेस सुरू झाली.
सुरू झाली. म्हणजे स्वप्न पाहणं महत्वाचं असतं, पण त्या स्वप्नांना मूर्त स्वरूप देण्याचं काम मला वाटतं या नाटकाच्या निमित्ताने तुम्ही केलंय.
नक्कीच
आता या नाटकाबद्दल बोलताना संगीत नाटकं हल्ली नव्याने फारशी लिहिली जात नाही, जी जुनी आहेत तीच पुन्हा एकदा रंगभूमीवर आणली जातात. तर अशा सगळ्या काळात संगीत नाटकाचाच फॉर्म का निवडला?
ते सांगते, पण त्याच्या आधी थोडंसं आनंदमठ आणि म्हणजे आनंदमठच का किंवा वंदे मातरमच्या निमित्ताने ह्याचं नाटक करावं असं का वाटलं त्याचंही एक कारण सांगते की आपल्याला सगळ्यांना वाचून इतिहासामध्ये वाचून असं माहिती आहे की अठराशे सत्तावन्नचा उठाव हा भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा पहिला टप्पा किंवा तिथून सगळ्याची सुरुवात झाली असं आपण समजतो.
हम्म. हम्म.
वस्तुतः आपण शाळेच्या इतिहासामध्ये एक दोन ओळींमध्येच फक्त संन्याशांचे बंड म्हणून वाचलेलं असतं बंगालमधल्या संन्याशांच्या उठावाबद्दल.
हम्म.
तो खरं म्हणजे भारतीय स्वातंत्र्य लढ्याची तो आरंभबिंदू आहे आपल्या स्वातंत्र्य लढ्याचा. म्हणजे सोळाशे साली ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली, त्याच्यानंतर सतराशे सत्तावन्नला जी प्लासीची लढाई झाली जी इंग्रजांनी जिंकली, तो खरं म्हणजे त्यांचा पाय भक्कम करण्याला कारण झालेला तो एक टप्पा आहे. त्याच्यानंतर सतराशे सत्तर साली बंगालमध्ये भीषण असा दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळाची भीषणता ही त्यावेळेला जे राज्य करत होते इंग्रज त्यांच्या अत्याचारामुळे आणखीन वाढली. म्हणजे हे आपण नाही म्हणत आहे, हे विकिपीडियामध्ये पण असंच लिहिलेलं आहे की इंग्रजांच्या चुकीच्या हाताळणीमुळे किंवा त्यांच्या अत्याचारामुळे ह्या दुष्काळाची दाहकता इतकी वाढली की बंगालची त्यावेळची एक तृतीयांश लोकसंख्या, एक कोटी लोक त्या दुष्काळामध्ये मरण पावले होते.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तिथल्या संन्याशांनी त्याच्या विरुद्ध उठाव केला. म्हणजे तो दुष्काळ हे निमित्त झालं असलं तरी उठाव हा इंग्रजी सत्तेच्या विरुद्ध होता, जो सतराशे त्र्याहत्तर मध्ये वगैरे साधारणतः झाला.
ह्या उठावाची कहाणी बंकिमचंद्रांनी त्यांच्या आजोबांच्याकडून ऐकलेली होती.
ऐकले, हां.
हां, आणि मग पुढे त्यांनी ज्यावेळेला आनंदमठ ही कादंबरी लिहिली, त्याच्याही आधी त्यांनी लिहिलं होतं अठराशे पंच सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला त्यांनी वंदे मातरम हे गीत लिहिलं.
हम्म.
कारण बंकिमचंद्र स्वतः साहित्यिक होते, राष्ट्रप्रेमी होते. त्याच्या आधी अनेक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्यांनी भारतमातेच्या या रूपाविषयी लिहिलं होतं. पण हे गीत त्यांना स्फुरलं तो दिवस सात नोव्हेंबरचा होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी आनंदमठ कादंबरीमध्ये ते गीत वापरलं आणि मग आनंदमठ कादंबरी जशी प्रसिद्ध झाली तसं हे गीत सगळ्यांना माहिती गेलं.
माहिती गेलं.
आणि मग पुढे राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनामध्ये मला वाटतं अठराशे शहाण्णवमध्ये पहिल्यांदा रवींद्रनाथ टागोरांनी पहिल्यांदा कलकत्त्यामध्ये ते गीत सार्वजनिकरित्या गायलं.
हम्म.
तर हा इतिहास, आणि तिथून पुढे तर ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की भारताच्या इतिहासातल्या स्वातंत्र्ययुद्धाच्या प्रत्येक टप्प्यावरती वंदे मातरमचाच आधार सगळ्या क्रांतिकारकांनी घेतला आणि तिथून त्या गीताचं तेज हे वाढत गेलं.
बरोबर.
म्हणजे आपण म्हणतो ना, एखादा मंत्र, एखादा मंत्रद्रष्टा ऋषी तो मंत्र जन्माला घालतो, पण नंतर तो मंत्र जसा वापरला जातो तसं तसं त्या मंत्राचं तेज आणखी वाढत जातं. तसं वंदे मातरमचं तेज हे वर्धिष्णू होत गेलेलं आहे. आणि मग आनंदमठ ज्यावेळेला नाट्यरूपात आणायचं ठरलं, कारण ज्यावेळेला आनंदमठ कादंबरी आली त्याच्यानंतर बंगाल रंगभूमीवरती ते लगेचच त्याचं नाटक झालं होतं, कारण बंगाल हा कलाकारांचा प्रांत आहे, तर लगेचच तिथे नाटक आलं.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर बंगालीमध्ये आणि नंतर हिंदीमध्ये तो आनंदमठ चित्रपटही आला, पण मराठी रंगभूमीवरती ते आलं नव्हतं, तर ते या निमित्ताने आलं. आणि मूळ कादंबरीमध्ये पण गीतं आहेत, म्हणजे बंकिमचंद्रांनी फक्त एक वंदे मातरमच कादंबरीमध्ये आहे असं नाही, तर त्याची जी नायिका आहे शांती, तिच्या तोंडी काही गीतं आहेत, अशी थोडी एक तीन चार गीतं मूळ कादंबरीमध्ये आहेत, चित्रपटामध्ये तर होतीच.
अच्छा. हम्म.
त्यामुळे मूळ नाटकाचा खरडा लिहिताना ती पाच सहा गीतं तर त्याच्यामध्ये आलीच होती.
घे वचन प्राणनाथा, घे वचन प्राणनाथा, संपेल खेळ हा, संपेल खेळ हा. घे वचन प्राणनाथा.
जायचे कुठे रे सांग मज श्रीधरा, जायचे कुठे रे सांग मज श्रीधरा, जायचे कुठे रे सांग मज श्रीधरा, नाही थारा कुठे ना कुठे आसरा, जायचे कुठे रे सांग मज श्रीधरा.
मग मिलिंदजींच्याच असं मनात आलं की याचं संगीत नाटक करूया, कारण तू उल्लेख केलास तसं आत्ता आपण संगीत नाटकाच्या स्पर्धेत किंवा एकंदर मंचावरती जी नाटकं पाहतो ती बरीचशी जुनीच नाटकं आहेत, पारंपरिक संगीत नाटकं आहेत.
हम्म. हम्म.
नवीन संगीत नाटकंही आलेत पण ती फार कमी आहेत संख्येने. त्यामुळे मग असं धाडस आम्ही केलं.
म्हणजे एक नवा प्रयोग या निमित्ताने झाला.
हो.
पण जसं तुम्ही सांगितलं, तुम्ही इतिहास सांगितला, आता बराच इतिहास हा आपल्यापर्यंत पोहोचलेलाच नाहीये, तर तो नाट्य रूपांतरित करताना नेमकं काय दाखवलंय?
मुळातलं हे संन्याशांचं बंड हा म्हणजे त्यांनी केलेला उठाव हाच त्याचा फोकस आहे.
हम्म.
महेंद्र सिंह नावाचा राजा आहे, पदचिन्ह नावाचं गाव आहे.
हम्म.
पदचिन्ह हा शब्द पण मला इतका सूचक वाटतो की ते पहिलं पदचिन्ह आहे खरं म्हणजे स्वातंत्र्य लढ्याचं सगळं पडलेलं. आणि हा सरदार महेंद्र सिंग सिंहलाही दुष्काळामुळे त्याचा सगळा मोठा वाडा आहे, तो सरदार आहे, त्याचे सगळे नोकर चाकर सगळ्यांना त्याला परत पाठवायला लागतं आणि तो स्वतःचं घर सोडून बाहेर पडतो. त्याच्या बायकोचं आणि मुलीचं अपहरण होतं. आणि मग हे जे संतान आहेत ते संन्यासी नाही, त्यांना संतान म्हटलेले आहे की आम्ही सगळे भारतमातेचे संतान आहोत आणि म्हणून सत्यानंद हे त्यांच्या संतानांचे प्रमुख आहेत.
हम्म.
आणि त्यांनी छोट्या छोट्या गावांमधून तरुणांना प्रेरित करून, म्हणजे जसं शिवाजी महाराजांनी बारा मावळ्यातल्या लोकांना प्रेरित केलं आणि सगळे मावळे गोळा केले आणि एक उठाव केला, तसंच ह्या सत्यानंदांनी आजूबाजूच्या सगळ्या खेड्यांमधल्या तरुणांना त्यांनी प्रेरित केलं आणि मग ते तरुण संतान बनत असत.
हम्म.
मग ते संतान पदाची त्या धर्माची संतान व्रताची शपथ घेत असत की मी अमुक वर्ष भारतमातेच्या सेवेसाठी, म्हणजे तिच्या मुक्ततेसाठी मी आलोय, तर तोपर्यंत मी स्वतःच्या घरी जाणार नाही, मी परस्त्रीसोबत एका आसनावरती बसणार नाही, अशा प्रकारची.
हां.
आणि जे काही मला लुटीमध्ये धनधान्य मिळेल ते सगळं मी मठामध्ये आणून भारतमातेच्या सेवेकरता मी वापरीन, अशा प्रकारच्या ते शपथा घेत असतात. आणि तो काळ असा होता की वॉरन हेस्टिंग्स त्यावेळेला कलकत्त्याचा गव्हर्नर आहे आणि म्हणजे मीर जाफर पण आहे, म्हणजे मुघल सत्ता ही विड्रॉ होत होती, का पाय काढून घेत होती आपला, आणि इंग्रजी सत्ता ही प्रस्थापित होत होती.
काढून घेत होते. हां. होत होते. हम्म.
असा तो संधिकाल असल्यामुळे यांना दोन्ही शत्रू आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मुख्य इंग्रजी अधिकारी आणि त्याच्या हाताखाली तोपर्यंत मुस्लिमांचं शासन असल्यामुळे सगळं माहिती असलेले मुस्लिमांचेच सरदार आहेत, त्यामुळे ते यांच्या हाताखाली आहेत.
बरोबर. हम्म.
त्यामुळे दोन्ही शत्रूंशी हे संतान लढतायत. आणि त्याच्यामध्ये त्यांनी बंकिमचंद्रांची लेखणी इतकी तेजस्वी आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे सगळं भारतमातेचं वर्णन केलेलं आहे, जे वंदे मातरममध्ये दिसतं की कशी वैभवशाली परंपरा आहे आणि आमची माता कशी वैभवशाली होती, आता तिला कसं रूप आलेलं आहे आणि पुन्हा त्या परमवैभवापर्यंत आम्हाला तिला न्यायचं आहे, हे सगळं बंकिमचंद्रांनी त्या कादंबरीमध्ये उभं केलेलं आहे.
हम्म. वा.
आता नाटकाच्या बाबतीत कायम असं बोललं जातं की कलाकारांची किंवा संपूर्ण टीमची भट्टी जमणं खूप महत्त्वाचं असतं आणि लेखक एक संहिता लिहितो पण त्याला दृष्टिकोन किंवा मूर्त स्वरूप दिग्दर्शक देत असतो.
अगदी.
आणि तुमच्या नाटकामध्ये जर बघितलं तर भरपूर पात्र आहेत आणि ती सगळी तरुण आहेत.
हो.
तर ही सगळी भट्टी कशी जमली, म्हणजे त्या तरुण कलाकारांच्या काय प्रतिक्रिया होत्या किंवा याविषयी काय सांगाल?
मला असं वाटतं की एखादी गोष्ट जर घडून येणार असेल ना तर खूप योगायोग चांगले जुळत जातात. तसं थोडंसं या नाटकाच्या बाबतीत झालंय, तसंच झालंय रादर सगळं, की मिलिंदजींची कल्पना होती, मी स्क्रिप्ट लिहिलं. काही वेळेला ते म्हणले होते की माझ्या हाताशी काही कुठली टीम नाही आहे किंवा कुठले फंड्स नाही आहेत, त्यामुळे ह्याचं पुढे काय होईल मी सांगू शकत नाही, पण तरी पण तुम्ही लिहा. तर ते आम्ही लिहिलं. त्याची आम्ही दोन वाचनं केली, एक पुण्यात आणि एक सांगलीमध्ये. तर सांगलीच्या वाचनाला रवींद्र सातपुते सर आले होते, जे रमणबाग प्रशालेमध्ये शिक्षक आहेत आणि बालनाट्यामध्ये सरांनी खूप चांगलं काम केलंय. अनेक चांगली बक्षीसपात्र नाटकं त्यांच्या नावावर आहेत. तर सर त्या प्रॅक् वाचनाला आले आणि ते बघितल्यानंतर त्यांनी काही दिवसांनी सबनीस सरांना असं म्हणलं की मी हे करतो. मग तिथून त्यांची टीमची जुळवाजुळव सुरू झाली. संगीत नाट्य स्पर्धेला उतरायचं आम्ही ठरवलं, कारण म्हणजे मग ते व्यवस्थित संगीत नाटकाच्या चौकटीत बसेल अशा पद्धतीने आपल्याकडनं केलं जाईल आणि त्याला एक काहीतरी डेडलाईन मिळेल की बाबा स्पर्धेला उतरायचं तर ह्या दोन महिन्यामध्ये नाटक उभं राहिलंच पाहिजे. आणि मग संगीत नाटकाचे जे सगळे नियम असतात की कमीत कमी चार कलाकार, दोन पुरुष आणि दोन स्त्री गाणारे पाहिजेत. आणखीन ह्या सगळ्या अटी पूर्ण करण्यासाठी मग पहिल्यांदा नटसंचाचा शोध घेणं. मग सरांचा संपर्क असल्यामुळे त्याच्यातून सरांना मिळत गेले. पण गंमत अशी आहे की सरांनी कधीच संगीत नाटक केलं नव्हतं. माझंही हे पहिलं संगीत नाटक, सरांचंही हे पहिलं संगीत नाटक. मग संगीतकार म्हणून जे अजय पराड सर आले, अजय पराड सरांचंही संगीत क्षेत्रातलं काम खूप मोठं आहे. म्हणजे वंदे मातरमच्या एकशे पंचवीसाव्या वर्षी रमणबाग शाळेतल्या विद्यार्थ्यांचा संगीताचा विक्रम वंदे मातरम गायनाचा सरांनी केला होता आणि त्यामुळे वंदे मातरमच्या दोन सुंदर चाली वेगळ्या त्यांच्याकडे तयार होत्या. पण बाकी पण गीतांना त्यांनी अतिशय अप्रतिम अशा चाली दिलेल्या आहेत आणि ते आले. आणि मग एक एक जण वज्रांग आफळे, अनुष्का आपटे असे गायक कलाकार मिळत गेले आणि मग त्याच्यातून टीम उभी राहिली. आत्ता तुम्ही नाटक बघाल तर असं वाटतं की ही सगळी एकसंध टीम आहे आणि ही सरांच्या हाताखाली तयार झाली आहे. पण ह्यातले फार थोडे लोक आहेत की ज्यांनी सरांच्या सोबत आधी काम केलं होतं आणि सगळे योगायोगाने एकाने दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्याने तिसऱ्याला, असं करत करत एक एक रत्न ही आमच्या संचामध्ये जोडली गेली, जमून आली.
हां, म्हणजे ही भट्टी जमून आली सगळी. आज जर पाहिलं आपण तर सामाजिक स्वास्थ्य जे आहे ते कुठेतरी बिघडलंय आणि तरुणांना त्यामुळे तरुणांचा सुद्धा एक प्रकारे ब्रेन वॉश केला जातो. तर अशा सगळ्या काळात अशा नाटकांची किंवा अशा कलाकृतींची काय गरज आहे, काय वाटतं?
खरं.
मला असं वाटतं की आत्ता जे जगभर वातावरण आहे की नाही, म्हणजे विशेषतः जेन झी नावाचं जे प्रकरण सध्या खूपच आक्रस्ताळेपणा करते जगभर आणि काही परकीय शक्तींच्या हस्तक्षेपामुळे त्यांनी यावं आणि ह्या तरुण मनांच्या मनात एक काडी टाकावी आणि त्यांनी पेटून उठून आपलाच देश जाळावा, हे सगळं बघणं खूप वेदनादायक आहे.
हम्म.
आता तू भारताचा इतिहास जर आपण बघितला तर आपल्याकडेही त्या त्या काळातली जेन झी म्हणूया, म्हणजे त्या त्या वेळची जी काही तरुणांची जनरेशन असते, जी तरुण पिढी असते, तिनेच तर हे सगळं केलंय ना.
हम्म.
म्हणजे अठरा वर्षाच्या वयाच्याही आधी फासावर गेलेले कोवळे क्रांतिकारक आहेत जे वंदे मातरम ओठावरती घेऊन फासावरती गेलेले आहेत. तर हा वारसा आपल्याकडे आहे, हे आत्ताच्या तरुण पिढीने विसरता कामा नये. आणि ह्या नाटकाचंही वैशिष्ट्य हेच आहे की ह्या नाटकाचं जे ॲव्हरेज वय आहे ते बावीस आहे आणि त्यामुळे ह्या नाटकाचं चैतन्य एक वेगळ्या पातळीवरती जातं.
अच्छा, हां.
म्हणजे नुसतं गाण्यातलं नाही तर अनेक या कादंबरीमध्ये वर्णन असलेली जी युद्ध आहेत इंग्रजांसोबत लढलेली, ही सगळी युद्ध आम्ही प्रत्यक्ष मंचावरती दाखवतो आणि त्यामुळे त्या तो जो सगळा तरुणाईचा जोश आहे तो सगळा आपल्याला अनुभवायला मिळतो. आणि ज्यावेळेला आपण प्रयोग करतो त्यावेळेला प्रयोगातही आम्हाला हा अनुभव येतो की ज्यावेळेला मंचावरची पात्र वंदे मातरम म्हणत असतात त्यावेळेला प्रेक्षागृहातूनही वंदे मातरमच्या आरोळ्या येतात. तरुण सगळे जे असतात की तिथे कुठल्या तरी इंग्रज अधिकाऱ्याला मारलं की उत्स्फूर्तपणे मुलांच्यातून वंदे मातरम येतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर वंदे मातरम आपल्या देशातल्या तरुण पिढीच्या तोंडावर असेल, ते जोपर्यंत असेल तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारची कुठलीही भीती बाळगण्याचं कारण नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे ह्या नाटकाचे जास्तीत जास्त प्रयोग व्हायला पाहिजेत, ते तरुणांच्यापर्यंत गेलं पाहिजे. कारण तरुण मन हे जात्याच, ज्याला व्होलाटाईल म्हणतो असं आहे. म्हणजे आमच्या नाटकामध्ये एक गाणं आहे, ही कुणी लावली आग आणली जाग तरुण रक्ताला.
हम्म.
तर हे तरुण रक्त हे उसळतच असतं कायम, त्याला काहीतरी वाट पाहिजे असते, त्याला काहीतरी चांगलं निमित्त पाहिजे असतं. ते जर देशभक्ती हे जर निमित्त मिळालं तर ती चांगल्या वाटेने प्रवाहित होते आणि जर नाही मिळालं तर मग अशा कुठल्या तरी विध्वंसाकडे ती जाते.
हम्म.
तर चांगल्या मार्गाने नेण्यासाठी ह्या नाटकाचा नक्की उपयोग होईल असं मला वाटतं.
बरोबर. आणि हीच तरुण पिढी आपल्या देशाचं भवितव्य, त्यामुळे ते योग्य मार्गाला लागणं हे खूप गरजेचं आहे.
महत्वाचं आहे.
आता हे तुमचं पहिलंच नाटक आहे, त्याची चर्चा व्हायला लागली आहे, पुरस्कारांची मोहर उमटतीये.
हो.
म्हणजे महाराष्ट्र राज्य त्रेसष्टाव्या हौशी संगीत नाटक स्पर्धेत पण नाटकाला प्रथम पारितोषिक मिळालं, आठ पारितोषिकं मिळालेली आहेत, अखिल भारतीय नाट्य परिषदेने सुद्धा गौरवलंय किंवा कलाकारांना सुद्धा पारितोषिकं मिळत आहेत.
हो, मिळालेली आहे.
तर हे सगळं बघितल्यानंतर तुमच्या काय भावना आहेत?
मला तर हे खूप स्वप्नवत वाटतंय सगळं, कारण मी राहते सांगलीमध्ये, त्यामुळे स्क्रिप्ट सरांना दिलं आणि स्क्रिप्ट दिग्दर्शकासोबत चर्चा झाल्यानंतर त्याचे पुन्हा खूप उलटसुलट केलं, म्हणजे खूप त्याच्यामध्ये पुनर्लेखन त्याचं झालं.
हम्म.
ते सगळं झाल्यानंतर मला थेट ते मंचावरतीच बघायला मिळालं. त्यामुळे आपण लिहिलं होतं त्याचं इतकं सुंदर पद्धतीने काहीतरी रंगमंचावर येईल असं मला खरंच वाटलं नव्हतं. आणि बक्षिसांची अपेक्षा आम्हाला होती नक्की, मी असं म्हणणार नाही नव्हती, कारण पहिला प्रयोग जो पुण्यामध्ये आम्ही केला स्पर्धेच्या आधी तो इतका उत्तम झाला होता आणि हे सगळं श्रेय सातपुते सरांचं आहे आणि त्याच्याबरोबर या सगळ्या टीमचं आहे, कारण सरांनी कुठेही त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज नाही केलं. आणि याचं कारण मला एक असं वाटतं की हे वंदे मातरमचं नाटक आहे, हे आपण भारतमातेविषयी बोलतोय, तर ते सगळं तिला साजेसच व्हायला पाहिजे की ज्या वैभवाची चर्चा आपण करतो आहे तर त्या पातळीवरतीच तसंच ते सगळं दिसलं पाहिजे. त्यामुळे वेशभूषा असेल, रंगभूषा असेल, लाईट्स असतील, साऊंड असेल, हे कुठेही त्यांनी सामान्य पातळीवरचं वापरलं नाही. म्हणजे नाटक प्रायोगिक असलं तरी वापरताना, काम करताना सगळं आपण व्यावसायिकदृष्ट्या करतोय अशी दृष्टी ठेवून सगळ्यांनी केलं. सगळ्या टीमचं डेडिकेशन आहे, सगळ्या तरुण मुलांचं आपापले कॉलेजेस किंवा नोकऱ्या हे सगळं सांभाळून नाटकाच्या प्रॅक्टिसला इतका वेळ देणं हे सगळं आहे.
हम्म.
आणि ह्याच्यामागे मला मुख्य कारण असं वाटतं की वंदे मातरमचं मंत्र सामर्थ्य आणि सबनीस सरांनी पाहिलेलं स्वप्न ह्याची जी शक्ती होती त्याच्यामुळे हे घडून आलं. आणि त्या ते घडण्यामध्ये आम्ही सगळेजण निवडलं निवडले गेलो आहोत हे सगळं पुढे नेण्यासाठी, ह्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
एक प्रश्न विचारते आता, सरस्वतीची पालखी किंवा संगीत आनंदमठ असं म्हटल्यानंतर विनीता तेलंग यांच्याकडून काहीतरी उत्कृष्ट आविष्कारच पाहायला मिळणार हे आता समीकरण झालंय, तर यापुढे काय पाहायला मिळणार आहे किंवा यापुढे काही आहे का?
आहेत एक दोन विषय मनात, पण ते आत्ता सांगणं योग्य ठरणार नाही कारण ते खूपच प्राथमिक अवस्थेत आहेत. पण एवढं नक्की आहे की मी आधी पण दोन तीन नाटकं लिहिली होती. म्हणजे माझी मुलगी शाळेत असताना शाळेचा नाट्यमहोत्सव होता आणि त्यांचं नाटक मला बसवायचं होतं, तर ते मला कुठलीच संहिता आवडली नाही. तर मग जयंत नारळीकरांच्या एका विज्ञान कथेवरती टाईम मशीनची जादू म्हणून आम्ही टाईम मशीनमध्ये बसून मुलं भूतकाळात जातात आणि मग शिवाजी महाराजांच्या काळात जातात वगैरे असं ते लिहिलं होतं.
हम्म.
तर ते पहिलं, त्याचाही एकच प्रयोग झाला होता. मग सरस्वतीची पालखी लिहिलं. मग आमच्याकडे आलेल्या महापुराच्या नंतर पण एक एकांकिका लिहिली, पण त्याचे प्रयोग झाले नाहीत, कारण आपल्यावरती संकट आलं की आपण जागे होतो, मग आपल्याला सगळं पर्यावरणाचं भान वगैरे सगळं जागृती येते.
खरंय.
मग अनेक वर्ष पूर्ण याला त्यामुळे आम्ही ते विसरून गेलो.
हम्म.
पण आणि नंतर मग आनंदमठ लिहिलं. ते पाहता असं वाटतं की हे खूप प्रभावी माध्यम आहे.
खरं.
म्हणजे एका लेखातून किंवा एका भाषणातून आपण जितकं पोचतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने प्रभाव नाटकातून निर्माण करता येतो. त्यामुळे हे माध्यम आपल्याला आणखीन ताकदीने हाताळता यावं असं मला नक्कीच वाटतंय. त्या दृष्टीने मी अभ्यासही करते. आता बघूया पुढे आणखीन काय.
नक्की. आणि खरंच छान वाटलं आज तुम्ही इथे आलात आणि इतक्या छान गप्पा या निमित्ताने आपल्याला मारता आल्या किंवा नाटकाची सगळी जी एक आपण म्हणतो ना नाटकाची जन्मकथा आम्हाला समजून घेता आली, त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभार मानते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
येस, मी पण आभारी आहे की मला इथे बोलावलं. विवेकचं व्यासपीठ हे खरं तर माझं लिखाणाचं माहेर आहे, कारण इथूनच माझ्या सगळ्या लिखाणाला सुरुवात झाली आणि आजही मी लिहित असते विवेकसाठी. त्यामुळे खूप खूप धन्यवाद.
नक्कीच. मला प्रेक्षकांना आवाहन करायचंय, जर तुम्हाला समृद्ध अनुभव आणि वैचारिक खाद्य हवं असेल तर संगीत आनंदमठ हे नाटक आवर्जून पहा आणि आजच्या तरुण पिढीने अशा प्रकारच्या कलाकृती पाहणं ही आजच्या काळाची गरज आहे. आजच्या भागात इथेच थांबते आणि अशाच नवनवीन विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि साप्ताहिक विवेकचे सुद्धा वर्गणीदार व्हा. धन्यवाद.